इकडे आमदार sachin ahir Kaspate कुटुंबाच्या भेटीला आलेले आहेत. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी वैष्णवीच्या वडिलांशी फोनवरून संवाद साधलाय. न्याय मिळवून देण्यासाठी सोबत आहोत असं ठाकरेंनी आश्वासन दिलंय. उद्धव आणि आदित्य ठाकरेंनी कसपटे कुटुंबियांचं सांत्वन केलेलं आहे.
हॅलो.
हॅलो, नमस्कार.
हां, जय जय महाराज.
नाही, आम्ही सगळे आहोत सोबत. काही तुम्हाला कुठे काय वाटत असेल सांगा, आपण त्याचा करू पाठपुरावा व्यवस्थित.
हो साहेब, माझ्या मुलीला न्याय द्या साहेब.
हां, तुम्ही निश्चिंत. हो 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 हो, तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही सांगा, आपण पाठपुरावा करून न्याय मिळवून देऊ. तुम्ही काळजी करू नका.
हो हो सर.
हां हां, अगदी करू नका.
हो.
आणि सचिनजी वगैरे सगळे ही सगळी आपली.
हां सर, संजोग वाघ. हां, नमस्कार.
नाही, आज आमचे आपल्याकडे सगळे लोक आले, भाऊ पण आहेत स्वतः आणि पुण्याची सगळी टीम.
हो.
तर जे काही आहे ते अर्थात एकदमच.